नवीन वर्ष म्हटलं की काहीतरी गोडाधोडाचं होतोच. तर आज आपण मस्त नवीन वर्षासाठी केशर विलायचीयुक्त पाकातली पुरी अगदी घरगुती पद्धतीने कसा केला जातो ते पाहणार आहोत. तर पाहुणे आल्यासुद्धा मस्त असा गोडाचा पदार्थाचा मेन्यू आहे, नक्की करून पहा. 3 कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवाच घ्या, नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या. आणि त्याचबरोबर 3 कप हे वजनी म्हणताल तर अर्धा किलो आहे. आणि सोबतच कपभर इतकं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता 2 चिमूट इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ टाकलं की त्याची चव दुप्पट होतो. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. लागेल तसं आपल्या तेलाचा साठा टाकून घ्यायचा आहे. तर थंड तेल टाकायचं, गरम वगैरे करायचं नाही, म्हणजे रूम टेम्परेचरवर असलेलं तेल टाकलं तर काही हरकत नाही. आणि आता लागेल तसं तेलाचा साठा छान मूठ वळेपर्यंत आपल्याला टाकून घ्यायचे आहे. छान मूठ वळली की समजायचं की आपला साठा व्यवस्थित आहे. सगळं छान असं रव्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर इथे पहिल्यांदा आपल्याला कपभर इतकं दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे या पुरीचा स्वाद खमंग येतो. नसेल तर पाणी वापरू शकता, पण शक्यतो दुधाचा वापर करा. तर एक कपभर इतकं दूध टाकून घेतल्यानंतर सगळं मिक्स केलेलं आहे. परत कपभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा कप परत टाकून घेतलेलं आहे. छान असं तिंबून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपल्याला पुरीचं पीठ थोडंसं सुरुवातीला पातळ ठेवलं तर काही हरकत नाही, अगदीच पातळ नाही, थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे रवा आहे पुन्हा भिजल्यानंतर छान घट्ट होतो. आता झाकून ठेवूया. आणि त्याचबरोबर इथे मी 3 कप इतकं साखर घेतलेलं आहे. जेवढं रवा होतं तेवढं साखर घेतलेलं आहे. आता जेवढं साखर तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे, किंवा साखर बुडेल वर थोडंसं पाणी राहील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता गॅसवर हे कढई ठेवून दिलेले आहे. आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे साधारण 4 ते 5 हिरव्या वेलच्या त्याचे तोंड ठेचून घेतलेलं आहे. आणि सोबतच यामध्ये याला रंग छान येण्यासाठी आणि चव दुप्पटीने होण्यासाठी चिमूटभर इतकं इथे मी केशरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. नसेल तर काही हरकत नाही, पण असेल तर नक्की टाका. रंग छान येतो पुरीला आणि त्याचबरोबर चव सुद्धा छान येते. आता साखर विरघळेपर्यंत मोठ्या गॅसवर छान शिजवून घ्यायचं हे पाक. त्यानंतर एखाद दोन उकळी झाल्यानंतर पाक चेक करायचं. तुम्ही बघू शकता इथे हलकंसं चिकटपणा आहे आणि त्याचबरोबर तार व्हायला आता सुरुवात होतेच. त्यावेळेस आपल्याला हे गॅस बंद करायचं आहे. आपलं पाक पाकातल्या पुरीसाठी अगदी व्यवस्थित झालेलं आहे. कुठल्याही एक तारी दोन तारी पाक नको, हलकंसं चिकटपणा, हलकंसं एक तारी सुरुवात व्हायला होती त्यावेळेस बंद करायचं गॅस. आता पाक झाकून ठेवूया आणि पीठ सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा छोटासा घ्यायचा आणि पुरी लाटून घ्यायची. थोडंसं हे जाड असं ठेवायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही पुरी तयार करून घ्यायचं आहे. तर पुरी तयार करते वेळेस एकसारखी लाटून घ्यायची आहे आणि त्याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पुरी फुगणार नाही. जर फुगली तर यामध्ये पाक जाणार नाही. त्यासाठी काळजीपूर्वक आपल्याला हे थोडीशी पातळ लाटून घ्यायचं आहे. काट्याच्या चमच्याने याला छिद्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान असं पुरी तयार झाली की आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळते वेळेस तर पुरी तळते वेळेस जेव्हा आपण पिठाचा उंडा तेलात टाकतो त्यावेळेस जेव्हा ते उंडा टाकलेला लगेचच वर येतो पण करपत नाही. या पद्धतीचं तेल असेल त्यावेळेस आपल्याला पुरी तेलात सोडायची आहे. त्यानंतर झाऱ्याने हलकंसं दाब द्यायचं आणि दोन्ही साईडला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. मध्यम गॅसवर तळायचं, फार मोठ्या गॅसवर नको, म्हणजे हे पुऱ्या थोड्याशा कडक होतात आणि आपल्याला हे पुरी फुगू द्यायची नाही, थोडीशी कडक स्वरूपात तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला तेल छान गरम असायला पाहिजे, तळते वेळेस मध्यम गॅस असायला पाहिजे आणि छान कडक लालसर स्वरूपात हे तळून घ्यायचं, म्हणजे खायला हे पाकातली पुरी मस्त लागते. तर या ठिकाणी आता या पद्धतीने इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर जसजसं तळलं तसं तसं पाकामध्ये आपल्याला हे पुऱ्या टाकून घ्यायचं आहे. एखाद 2 मिनटं पाकामध्ये ठेवायचं, परत ते पाकातले जे पुरी टाकलेले कढईमध्ये असतात ते काढून टाकायचं आणि दुसरी बॅच टाकायची. या पद्धतीने आपल्याला सतत तळलेल्या एक 5-6 पुऱ्या टाकून परत झाकून ठेवायचं, परत दुसरा घाणा टाकायचं. यामुळे काय होतो, पाक शोषून घेतो आणि जास्तीचं शोषून घेत नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पाक शोषून घेतो आणि पुरीचा कडकपणा तसाच राहतो आणि छान गोड खायला लागतात. तर यासाठी आपल्याला थोडा वेळ या पद्धतीने आपल्याला पुरी जे आहेत पाकामध्ये ठेवायचं, त्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तयार करून घ्यायचं आहे. तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार मला इथे पुरीचं पीठ आणि पाक बरोबर झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता किंवा यावर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून सुद्धा सर्व करू शकता. तर इथे मी काजू बदाम थोडंसं जाडसर असं मिक्सरला फिरवून यावर टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी पंपकिन सीड सुद्धा टाकून घेतलेला आहे, म्हणजे खात्या वेळेस मस्त लागतात आणि दिसायलाही मस्त सुंदर दिसतात. यावर तुम्ही पिस्त्याचे काप सुद्धा टाकू शकता आवडीनुसार. तर या पद्धतीने केलेल्या पुऱ्या साधारण 3 ते 4 दिवस सहजपणे टिकून राहतात, फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर सुद्धा छान असं टिकून राहतात. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या